दरवर्षीप्रमाणे यंदाही अंबरनाथमधील श्रीराम मंदिर कोसगावमध्ये रामनवमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कोसगाव ग्रामस्थ गेले 125 वर्षांपासून या मंदिरात रामनवमीचा उत्साह साजरा करत आहेत. 12 ते 13 पिढ्या या उत्सवाची परंपरा पुढे नेत असून दरवर्षी 10 ते 12 हजार भाविक या उत्साहात सहभागी होतात. अंबरनाथमधील रामनवमी उत्सव आपल्या समृद्ध परंपरा आणि संस्कृतीसाठी ओळखला जातो. भाविकांसाठी हा एक विशेष प्रसंग असून भगवान रामाच्या जीवनावर आधारित विविध धार्मिक विधींमध्ये सहभागी होतात. या उत्सवात अनेक धार्मिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात येतं. या प्रसंगी भजन, कीर्तन, प्रवचन, आरती, शोभायात्रा आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
आज सालाबादप्रमाणे नवमीचा येथे रामनवमी उत्सव कोसगाव राम मंदिर येथे सालाप्रमाणे होत आहे आणि हा रामनवमी उत्सव कोसगाव ग्रामस्थांतर्फे गेली 125 वर्षाच्या वर आतापर्यंत आम्हाला जिथे कळतं आहे 125 वर्षाच्या वर झाले इथे रामनवमी होते. गेले आमची 12 ते 13 पिढ्या येथे ही रामनवमी साजरी करते आणि आज देखील श्रीरामाचा उत्सव श्रीराम मंदिर येथे दुपारी 12 वाजता झालेला आहे. त्यानिमित्त भाविक येथे भरपूर संख्येने येतात. आज आता महाप्रसाद चालू आहे. कमीत कमी 10 ते 12 हजार पब्लिक येते आपला महाप्रसादाचा लाभ घेऊन जाते. आणि आज संध्याकाळी पुन्हा श्रीरामाच्या पादुकांची पालखी श्रीराम मंदिर कोसगाव ते बांधारपाडा हनुमान मंदिर अशी जाऊन येते आणि त्याची सांगता श्रीराम मंदिर येथे होते. त्याच्यामध्ये देखील मोठ्या बहुसंख्येने श्रीराम भक्त सामील होतात. मी सर्व रामभक्तांचे रामनवमीनिमित्त हार्दिक स्वागत करतो आणि सर्व देशबांधवांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय श्रीराम.
नमस्कार, 3D news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D news मध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.